आमच्या डीएस न्यूज ट्वेंटी फोर चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नमस्कार मी अश्विनी पुरी डीएस न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला होता तर महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारल्याचं पाहायला मिळालं लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय ज्यामध्ये भाजप नेत्या पंकजा मुंडे सुजय विखे भारती पवार अशा नेत्यांचा समावेश आहे दरम्यान पंकजा मुंडे यांना लोकसभेत झालेल्या पराभवानंतर विधान परिषदेवर संधी देण्यात आली आहे तर आता दुसरीकडे भाजप नेते माजी खासदार सुजय विखे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे सुजय विखे विरोधात बाळासाहेब थोरात असा सामना रंगण्याची शक्यता आहे विखे यांनी पक्षाकडे विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली असून ते राहुरी किंवा संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत ठरवल्यास निवडणूक लढवण्यास तयार त्यांनी म्हटलंय थोरात आमदार आहेत त्यामुळे सुजय विखे यांना संगमनेरमधून उमेदवारी मिळाल्यास इथे बाळासाहेब थोरात विरुद्ध सुजय विखे असा सामना होण्याची शक्यता आहे त्यामुळे निवडणुकीमध्ये मोठी चुरस निर्माण होऊ शकते दरम्यान दुसरीकडे जर सुजय विखे यांनी राहुरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवल्यास इथे त्यांचा सामना प्राजक्त तनपुरे यांच्यासोबत असणार आहे इथे देखील निवडणूक चुरशीची होऊ शकते त्यामुळे आता सुजय विखे पाटील कुठून निवडणूक लढवतील लोकसभेमध्ये झालेल्या पराभवानंतर त्यांना विधानसभेत संधी मिळणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे माध्यमांशी संवाद साधताना सुजय विखे नेमकं काय म्हणाले बघूयात नाही आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखे साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की शेवटी पक्षाचं अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय घेईल पक्षा संधी दिली तर आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आता राहिला मुद्दा माझा मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी भाऊ आजूबाजूला पुढं काही संधी सापडली तर आपण प्रयत्न निश्चित प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती हा फक्त एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही आज आमच्या या परिसरामध्ये असणारा तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला संधी पक्ष दिली तो पक्षाकडे करू शकतो शेजारचा मतदारसंघ तुम्ही म्हटले नाही तर कोणत्या मतदारसंघासाठी तुम्ही सध्या विचारात आहात इकडे श्रीरामपूर आहे तिथे राखीव आहे तर इकडे शिवेला रावरी आहे तिकडे संगमनेर आहे गोपरगावला अगोदर क्लिष्ट वातावरण आहे <laughs> त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिथं जिदा थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की शेवटी मी काय मी कोणावर लादत नाही स्वतःला पण आता कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की वो तुम्ही जर पाहिली बरेच तालुक्याची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोक असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचा समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं मी अर्ज करतो अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावा न जावा हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं समजा आता राहुरीमध्ये कडिले साहेब आमचे तिथं आहेत तिथं सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमात असलो तर मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे पुढे मतदारसंघ जिथं समजा असा वाद झाला की सत्यजित कदम की कडिले साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे असं <laughs> शेजारी संगमनेरमध्ये मध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल कोण उभं राहील तर मला पक्षाने आदेश दिला कि समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्षा जसं म्हणत असतो ए आणि राहुरी बी यापैकी प्रायोरिटी कशाला ए प्लस बी जी प्लू सी पाहिलं तर मला असं वाटतं की बरीचशी चर्चा ही आ, मीडिया समोर होत नाही बरीचशी चर्चा बंद आड झालेली आहे बऱ्याचशा चर्चा होऊन गेल्या बऱ्याचशा चर्चा झाल्यानंतरच मी आज वक्तव्य करतो डीएस न्यूज ट्वेंटी फोर साठी अश्विनी पुरी शिर्डी अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा डीएस न्यूज ट्वेंटी फोर तोपर्यंत मी अश्विनी आपली घेते नमस्कार